परभणीत वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाधिकारी कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला 1 कोटी रुपये आर्थिक सहाय्य देऊन परिवारातील एका व्यक्तीला कायमस्वरूपी शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावं व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण करणाऱ्या पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबाला 1 कोटी रुपये मदत व एका व्यक्ती शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावं. पोलिसांनी केलेल्या कारवाईत जखमी झालेल्या भीम अनुयायांना तातडीनं 25 लाखांची मदत द्यावी व संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. मातंग समाजातील युवक सूरज जाधव यांच्या मृत्यूची चौकशी करून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी व संतोष पाईकराव यांच्या मारेकऱ्यांना अटक करून कडक कारवाई करण्यात यावी. या व अन्य मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आक्रोश मोर्चात वंचित बहुजन आघाडीसह भीम अनुयायी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
तुम्ही अंतर ठेवा म्हणजे तिकडे जाणार नाही. थांबले की हे थांबतात. बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर मागे पुढो. संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
स्वर्गीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जे 11 तारखेला 11 डिसेंबरला जे कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं त्यामध्ये मृत्यू पावलेले सोमनाथ सूर्यवंशी व खोटे गुन्हे दाखल करून लोकनेते विजय वाकोडे ते हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचा पण मृत्यू झालेला आहे. या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा काढण्यात आला होता की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा, लोकनेते विजय वाकोडेंना न्याय मिळावा, सूरज जाधव यांना न्याय मिळावा, काल झालेला ताजा मर्डर संतोष पाईकराव यांना न्याय मिळावा म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागणी करण्यात आलेली आहे की सोमनाथ सूर्यवंशीचे जे मारेकरी आहेत त्यांना 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा व जे काही मारेकरी आहेत किंवा गोरमांड साहेब त्याच्या मागचे जे 7-8 पोलीस आहेत त्यांच्या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावा आणि लोकनेते विजय वाकोडे साहेब आणि सोमनाथ सूर्यवंशी, सूरज जाधव आणि संतोष पाईकराव याला न्याय मिळावा म्हणून आज वंचित बहुजन आघाडीनं मोर्चा काढण्यात आलेला होता.
आज वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीने जन आक्रोश विराट मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि सोमनाथ परिवाराला, शहीद सोमनाथ यांच्या परिवाराला व शहीद लोकनेते विजय वाकोडे यांच्या परिवाराला न्याय देण्यासाठी, न्याय देण्याच्या मागण्यांसाठी आम्ही आज राष्ट्रीय जन आक्रोश पुतळा मोर्चा काढलेला आहे. त्या जन आक्रोश मोर्चामध्ये माननीय सर्वजित बनसोडे साहेब, ॲडव्होकेट भोशीकर साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अनिल जाधव सर हे मान्यवर आले होते आणि हजारोच्या संख्येने या मोर्चाला लोक उपस्थित राहिले आणि सगळ्यांना मोर्चा एकदम अत्यंत शांततेत सुव्यवस्थित झालेला आहे. धन्यवाद.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, Parbhani. Loknayak news.